आता तिथे जायचंय. भाव कसं वाटलं?
मला परत फिरून येणे नाही.
हा?
खाली बघितलं ना, ज्याला बीपी किंवा शुगर आहे ना, डोळे अगेन्स्ट होत नाही.
तो मोठा प्रॉब्लेम.
खतरनाक मेहनत आहे राव. कसे येत असतील या गावची लोक, खरंच त्यांना सगळ्यांना सलाम आहे.
हा.
पहिल्यांदाच आलोय, 105 किलोचं वजन घेऊन एवढ्या वर येणं not joke.
हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आज आपण बघणार आहोत उभ्या कातळातील थरारक पायऱ्या अपरिचित गडद या गावातील लेणी. गडद हे गाव तालुका खेड, राजगुरुनगर, जिल्हा पुणेमध्ये येतं. श्री भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूने तुम्ही ट्रेकला सुरुवात करू शकता. थोडक्यात माझी ओळख सांगायची झाली तर मी एक ॲक्टर आहे आणि माझं व्लॉग चॅनल आहे. मी कधीही ट्रेकिंग केलं नाही, हे माझा पहिला ट्रेक आहे, सो समजून घ्या. आणि या लेणीविषयी माहिती आपण गडदगावचे ग्रामस्थ यांना विचारूया. इकडे आपणास पंचायत समिती माननीय सभापती श्री सखाराम दादा शिंदे आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य श्री चंद्रकांत भाऊ शिंदे आणि गडदगावचे ग्रामस्थ आणि बरेच मित्र आहेत, आपण यांना विचारूया. दादा, लेणीविषयी थोडक्यात माहिती सांगा.
गडद गावाचा गेले 20 वर्ष गडद ग्रामपंचायत सरपंच असून खेड पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमची पत्नी मंदा शिंदे ही विजयी झाली आणि खेड तालुक्याच्या उपसभापतीपदी माननीय दिलीप अण्णा मोहिते आमदार खेड तालुक्याचे यांच्या नेतृत्वाखाली खेड तालुक्याचे उपसभापती झाली आहे. या गडद गावचं असं वैशिष्ट्य आहे की हे गाव पश्चिम भागामध्ये एक डोंगराळ भागामध्ये असून इथे पांडवकालीन लेणी आहे आणि ती लेणी अशी आहेत की आतमध्ये 1-2 हजारच्या फुटाच्या वर पहिला टप्प्यामध्ये महादेवाची पिंड आहे. त्या पिंडीवरती उन्हाळ्यामध्ये पाणी ऑटोमॅटिक पाणी डोंगरातून पडतं, तिथं काही पाणी कलश वगैरे मांडलेलं नाही. आणि तिथून पुढं दुर्गेश्वराचं वरती मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आतमध्ये हे हौद आहेत, पाण्याचे हौद आहेत आणि ती पांडवकालीन लेणी आतमध्ये कमी 1000-2000 लोक वारकरी बसते. एवढी मोठी आतमध्ये कपारीमध्ये जागा आहे आणि या जंगलामध्ये पशुपक्षी, हरणं, भेकरं, मोर, लांडुरी, सर्व जातीचे पक्षी या जंगलामध्ये वावरत आहेत. वाघ आहेत, हरणे आहेत, सांबरा आहेत, डुकरं आहेत, सर्व सर्व जातीचे प्राणी या जंगलामध्ये वावरत आहेत. आणि इथं खूप असं पर्यटक स्थळासारखी व्यवस्था झाली पाहिजे. आमची मागणी शासनाकडे आहे की हे पर्यटक स्थळ जाहीर करावं, अशी आमचे आमदार दिलीप मोहिते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. थोड्या दिवसात या कोरीव लेणी दुर्गेश्वराला गडदमध्ये दुर्गेश्वर लेणी म्हणून तीर्थक्षेत्र जाहीर करण्यात येईल अशी आम्हाला आशा आहे.
नक्कीच नक्कीच.
खूप छान माहिती दिली ग्रामस्थांनी. चला तर आता आपण सुरुवात करूया. ही अशी पायवाट आहे आणि सगळी बाजूला झाडे आहे. आता आपली सुरुवात झालेली आहे. चला तर मग आपण, तुम्हीही असणार आहेत हा प्रवासात तर कंटिन्यू राहा. आज गडद गावाचा भंडारा आहे आणि इकडे भंडारा असल्यामुळे बरेच लोक होती आणि आता सगळी निघालेलो आहे.
गाईज, अशा गोष्टींची सवय नाही, त्यामुळे दम लागलेला आहे माझा. मीच पुढे, सगळे मागे आहेत.
मी सगळ्यांच्या पुढं आलेलो आहे, कारण की मागे राहिले की ना नंतर नको वाटतं चालायला, त्यामुळे पुढं आलो आहे. आता बघूया किती वेळ पुढे राहतोय की मागे राहतोय. आता सध्या तर मी पुढं आलेलो आहे आणि अशी पायवाट आहे. बरंच ऊन आहे, टेम्परेचर आज जास्त आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे. पहिलं आम्हाला जाताना महादेवांचं मंदिर लागणार, ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. गडद गावातील लेणी पांडवकालीन व रामायणकालीन आहेत असं म्हणतात. तासुबाई डोंगर रांग आहे, काथळकडाच्या बाजूने वाट आहे. खूप मोठ्या गुहा, ऐतिहासिक गोष्टी तुम्हाला मी आज दाखवणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू बघा.
हॅलो गाईज, आयुष्यात वजन कमी पाहिजे, बाकी काय नाही. अशा गोष्टी ट्रेक वगैरे करत जाणं खूप मग डिफिकल्ट वाटतं.
भैरवनाथ मंदिराच्या बाजूने आपण 5 ते 10 मिनिटाचा ट्रेक करून आलो ना, आपल्याला वनराई लागते आणि तिकडे बरीच आंब्याची झाडे आहेत, एक मोकळा स्पेस आहे, तिकडेच आज आपला भंडारा असणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आलो आपण आता. हे आपल्याला वर जाताना लागतं, ही रिकामी जागा आहे, इकडे दरवर्षी भंडारा असतो. इकडे संपूर्ण गावाचं जेवण बनवण्याचं काम चालू आहे. इकडे आता संपूर्ण गाव दुपारी जेवायला येतं आणि इकडे जोरदार तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे 3 मोठे हंडे ठेवलेले आहेत जेवण बनवण्यासाठी. तर बघूया काय काय आहे हंड्यामध्ये.
डाळ डाळ ना तिकडे भात.
चाललंय इकडे गाय जेवण बनवायचं चाललंय, इकडे डाळ शिजतोय, इकडे भात शिजतोय. जेवाय या सगळे जेवायला. ठीक आहे, इकडे काय आहे? भातच आहे. हो हो. नमस्कार, काय चाललंय? भेळ.
काय नाही, काय भेळ बनवतोय.
हा हा हा, एवढ्या वर घेऊन आले तुम्ही भेळ?
हा, खालून वर आणले ना, चढ आहे, चढून वर घेऊन आलो.
हा हा, भेळ खूप छान होती आणि काय व्ह्यू आहे तुम्ही बघा, सगळी झाडच आहेत. वनभोजन भंडारा मस्त होणार आहे आज इकडे. चला आता इथं थोडा आराम केलेला आहे, सगळे बसलो आम्ही थोडे निवांत. तुम्हाला मी एक्सप्लोअर केल्या गोष्टी. आणि आता ही परत महादेव आणि ही पुढं आहे आणि पायवाट आता इथून जाणार आहे.
बोला हर हर.
ह्या सगळ्या असं पायऱ्या केल्यासारखं दिसतंय.
आता काही क्षणात आपल्याला महादेवाची पिंड आणि ते छान प्रकारे आपल्याला दिसणार आहे. ज्या प्रकारे जलाभिषेक होते महादेवाच्या पिंडीवरती, ते आपल्याला आता काही क्षणात दिसणार आहे.
हा हा,
इथून आता इथून छोटाच प्रवास आहे, म्हणजे पिंड आहे ज्या हा छोटी जशी ते हे आहे, ती महिला इथंच हळदी कुंकू वाहतात.
इथं ना, इथं पिंड आहे, म्हणजे पिंड आल्यासारखं झालंय ते वर.
हा चला
तर मंडळी तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची आहे. ज्यांना आता आम्ही वर निघालोय तिकडे जायचं होत नाही, हे दिसतंय का पिंड आल्यासारखं पुढं पुढं दिसतंय हे, त्यालाच इकडे सगळे नैवेद्य दाखवून रिटर्न जातात.
नव्हतं
माहिती आहे आपण एकदा आलतो, फक्त तिथपर्यंत गेलतो.
त्यावेळेस चढताना बोला हर हर.
बापरे किती उंच आहे, खूप ऊन आहे आणि त्यामध्ये खूप अंतर आहे राव हे. चला आता जवळ आलोय तर जातो. आता तिथे जायचंय. तिथे आपण महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेणार आणि ट्रेकला पुढे चालू करणार. गावातील सगळी लोक ही महादेवाच्या पिंडीपर्यंतच येणार आहेत, कारण की आज गावचा भंडारा आहे, मी तुम्हाला मागाशी बोललेलोच आहे. त्यामुळे गावातील सगळे ग्रामस्थ महादेवाच्या पिंडीपाशी दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
तुम्ही बघू शकता हे तिकडे करा कॅमेरा, स्क्रिप्टेड चालू आहे. हे बघा, तू कॅमेरा पकड, मी चालत चालत येतोय. हे बघा, सगळं स्क्रिप्टेड आहे. तुम्ही त्याच्या ब्लॉग मध्ये आमचा पण ब्लॉग कळेल.
स्क्रिप्टेड काय नाही.
हो हो हो, हे बघा, हे बघा.
हा दमलो यार. मी एकदा आलेलो ना तेव्हा हे असे अँगल लावलेले नव्हते. मी महादेवाच्या पिंडीपर्यंतच आलेलो, वर काय ट्रेकला गेलेलो नव्हतो. आणि आता हे अँगल लावल्यामुळे थोडा सपोर्ट भेटतोय. इथे आहे महादेवाची पिंड आणि चला आता आपण बघूया, दर्शन घेऊया.
इथं हे बसले आहे.
थोडा बसलो मला आराम करूया, नंतर दाखवूया सगळ्या गोष्टी.
तेव्हा तुम्ही पाहू शकता ह्या पूर्ण कोरडा डोंगर आहे. त्या कोरड्या डोंगरातून पिंडीवरती हा जलाभिषेक होत आहे. स्टेट होत कॅमेरा, तुला तो बरोबर थेंब भेटेल.
बघितलं का, आपोआप पिंडीवर जलाभिषेक होतोय. काय लीला आहे बघा. माझं आता दर्शन घेऊन झालेलं आहे महादेवांचं. तर आता इथून पुढचा नवीन प्रवास. ह्या पायऱ्या बघूनच कळायचं बंद झालेलं आहे.
भाव कसं वाटलं?
मला परत फिरून येणे नाही.
हा परत येणे नाही का?
किती वर रे बाबा, ते पायऱ्या तुटल्या तिथं.
<laughs> ये ये आम्ही ऐका. अविनाश पहिला प्रयत्न आहे, निघालोय.
हर हर बोला शिवशंकर महाराज की.
महादेव. पुढे पुढे काय नाही बाबा, मी मागणं मागच येतो.
माझ्याकडे द्या ना मग एक कॅमेरा.
चला चला.
वैभव
हा थांब, मला पुढे जाऊ दे. हा पायात पायात यायला लागला सारखा.
वर येण्यासाठी आपल्याला दगडी थोड्याफार कोरीव पायऱ्या आहेत आणि जरा थोड्या तुटक्या पण पायऱ्या आहेत, त्यामुळे जरा व्यवस्थित यावं लागतं. सपोर्टचं म्हणाल तर थोडाफार सपोर्ट आधीमध्ये भेटतोय, नाहीतर मग थोडं जरा अवघड जाते. आम्ही सगळे बिना चप्पलचं चालू आहे, थोडे पाय बडबडत आहेत त्यामुळे. आणि हा आमचा पहिला स्टॉप आहे, सगळे निवांत बसलेलो आहे.
Relax guys.
तुमच्यासोबत जर गावातला कोणी व्यक्ती असेल तरच या रस्त्याने तुम्ही प्रवास करावा.
गाईज तिकडे एक अशी पायरी तुटलेली आहे आणि इथं धरायला असं आहे म्हणून बरं आहे.
पूर्ण कडा आहे.
बापरे,
बरं ना,
जाऊन आलो तुम्ही? हो. म्हणजे प्रत्येक वेळ येत असणार ना तुम्ही? किती वेळ आहे तर अवघड आहे ना?
खाली नाही बघायचं. खाली बघितलं ना, ज्याला बीपी किंवा शुगर आहे ना, डोळे लगेच होतात.
तो मोठा प्रॉब्लेम आहे.
मला खाली भेटलं माझ्या इथे.
हा तुझं उलट काम आहे.
हा मग अशी बोलतोय तू उडी मारे पैर तुझ्यावरून.
आरामशीर.
स्वामीच अविनाश, स्वामीच घेऊन आले, स्वामीच नेतील रिटर्न.
जे वाईट आहे तेव्हा इकडे जायचंय, तुम्ही बघू शकताय.
हळू रे हळू.
त्याच्यामध्ये वैभव तुला वाटलं होतं, तुला दाखवलं होतं जे काय हे वाईट आहे, जे खालून दिसतं गावातून गाव, आणि तुला वाटलं होतं का तू इकडे जाईल?
मी तुम्हाला जेन्युइन खरा रिव्ह्यू सांगेन. मी आयुष्यात आलो नसतो, पहिल्यांदाच आलोय. 105 किलोचं वजन घेऊन एवढ्या वर येणं not a joke. काय खूप त्रास होतो, त्यामुळे बारीक पाहिजे, हेल्दी पाहिजे.
हे बघा माझ्यासारखं मी पण पहिल्यांदा आलो होतो माहितीये का?
बघा 3+1 आपले वैभव दोघंही पहिल्यांदा आलेत.
हा अरे बस काय, अरे पण मी मानलं दादाला, दादाची बॉडी बघा, पण भाई मानलं. चला पुढे जाऊया.
आणि फायनली आपण पोचलेलो आहोत. आणि हे बघा, माशा मोठाच्या मोठा दगड किती आहे इकडे. आणि इकडे हौदासारखं आहे, यामध्ये पण एक दगड पडलेला दिसतोय. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बहुतेक पाणी साठवण्यासाठी केलं असेल पहिल्या काळी. आणि बऱ्याच काही गोष्टी इकडे आहेत, चला तर बघूयात.
आता नमस्कार मित्रांनो, आता वैभव दादा बीजे मी सांगतोय, याच्या आतमध्ये जे दिसतंय तुम्हाला हे, याच्या आतमध्ये हा जो खडा आहे, हा खडा म्हणजे तांदळात किंवा कशातरी टाकला तरी हा खडा टाकल्यानंतर कीड लागत नाही असं आमच्या इकडे गावाकडे लोक सांगतात. तर हा पूर्ण या कपारीमध्ये हा खडा तुम्हाला भेटतो. हा
हॅलो गाईज, तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला वाटत असेल ह्यात काय विशेष आहे. खरं सांगतो, आयुष्यातलं सगळ्यात पहिलं मोठं डेअरिंग हेच असेल माझं आयुष्यातलं. किती म्हणजे काय आलं आयुष्यामध्ये आणि गेलं पहिल्यांदा, <laughs> कारण की एवढी मोठी रिस्क म्हणाल किंवा काय, मी पहिल्यांदा आलोय. कारण की सगळ्यात मोठी रिस्क मला ऐकून विचारलं ना आयुष्यामध्ये काय असेल तर 2024ची दुर्गेश्वर लेणी ट्रेकिंग, बाकी काही नाही.
वा, नाही पण खरंच आहे, ते फुटक्या पायरीच्या दोन पायऱ्याला खाली पण 2-3 लोक भेटले आमच्या गावाकडचे.
आणि कारण की कसं माहिती आहे का मित्रांनो, तो जो स्लोप आहे ना तो असं प्लेन दिसतंय, म्हणजे तुम्हाला पाय ठेवायला थोडंच जागा आहे. आणि <laughs> माझ्यासारख्या वजनाच्या माणसानं खाली जर बघितलं सगळं प्लेन दिसतंय. आता चढलोय खरं, मोठा टास्क काय आहे, आता उतरणार कसं.
चला चला भेटूया, उतरूया. आम्ही आहे सोबत, काय टेन्शन नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. पण खरंच तुम्ही नक्की एकदा भेट द्या, जर तुम्ही ट्रॅकिंग करणार असेल तर नक्की भेट द्या.
भावा, अविनाश भावा, मी तुझ्याच विश्वासावर आलोय, बाकी कोणावर विश्वास नाही. आणि दुसरे म्हणजे स्वामी, बाकी कोण नाही. हॅलो गाईज, तर हे पूर्ण आम्ही डोंगरावर आल्यानंतर असा व्ह्यू आहे. आणि इकडे तर मी पहिल्यांदा आलोय, त्यामुळे आपला मित्र अविनाशच आपल्याला सगळ्या गोष्टी सांगेल काय आहे कसं आहे.
तर मित्रांनो, ही सीतामाईची गुफा आहे. याच्या बाजूला तुम्हाला बघितलं असेल दुर्गेश्वर लेणी आहे.
हो, इकडे बाजूलाच एक मंदिर होतं.
आता याच्यामध्ये ना वेगवेगळे उकळं आहे. उकळं म्हणजे झोका घेण्यासाठी, म्हणजे वर असं पकडून झोके घेतले जायचे. याच ठिकाणीच लव आणि कुश राहायचे. तिकडे ती जे हे गुफेमध्ये हे आहे तिथे म्हणजे सीतामाई राहायची आणि त्या गुफेमध्ये.
काय म्हणजे त्या गुफेमध्ये?
आणि हे घोड्यांना पाणी पाजायसाठी आहे, म्हणजे जे गावचे लोक सांगतात त्या प्रकारे हे घोड्यांना पाणी पाजायचे.
हा,
इथे या ठिकाणी घोडे पाणी पाहिजे. ते हे उकळे आहेत, खालची पण उकळे आहेत. आणि इथे हे
हे बघा, हे असं आपलं घरी नसायचं का पूर्वी चेचायचं.
आणि ही ती गुफा आहे आतमध्ये, ज्याच ठिकाणी ती
थांब एक मिनिट, काय गॅप आहे बघा तुम्ही.
ते
हे काय बनवले बाप रे. आणि तिकडे गुफा आहे का?
हा, तिकडे सहसा कोणी जात नाही आतमध्ये.
का?
मित्रांनो, एकटाच गेलेला आहे आतमध्ये बघा.
हा आता ह्या गुफेमध्ये गेलेला आहे. आता आम्ही जाऊन दाखवतो आतमध्ये कसं काय काय असेल. तर गाईच आतमध्ये एवढी छोटी रूम आहे. तुम्ही कशावर बसला रे तिकडे?
इथं झोपायला जागा होती सीतामाईला.
अनुष काय आहे
हे कुंड आहे, पाणी असायचं, म्हणजे पाणी.
इकडे? ह्यामध्ये पाणी असायचं म्हणजे पावसामध्ये हे पाणी भरत असेल ना वरून जिंकून?
हा, पावसाने भरतं.
अरे वा, पाणी स्टोरेज कसं हे एवढ्या डोंगरात कसं काय खोदलं असेल?
हे दुर्गेश्वर देवाचं मंदिर आहे. इकडे नागोबाचं असं डिझाईन आहे. इकडे बाजूला एक मूर्ती आहे आणि इकडे पिंडीसारखं आहे. आता माझं इकडे दर्शन घेऊन झालेलं आहे.
चला ए पडेल ते.
मला कोंड
इकडे भरपूर असे कुंड आहेत, माझ्या भाषेत हौद.
सॉरी, देव आहे आतमध्ये.
अरे देवा, ह्यात पक्षी पडलाय. ह्या कुंडाचं नाव काय?
देवा तुला
ऐक ना, ह्या कुंडाला काय म्हणतात?
कोंडच बोलतात.
तर चला जाऊया पुढे.
हो,
त्याला तर घाई लागलेलीच आहे काय आमच्या अविनाशला.
अरे तेच तर पाठी मला अजून काढलं पण नाही.
पहिल्यांदा आपण येतोय, कसं कसं येतोय.
दोन्ही भाऊ भाऊ चालले आहे.
अरे मला माहित पण नव्हतं ते मंदिर होतं आतमध्ये, माहिती का?
गायज पायाला लय खडं टोचतात एवढ्या खडा बिनाच्या.
आम्हाला आमच्या हे होते सगळे पुढे जातात, आम्हीच पाठी जातोय. आता नक्की काय काय आणि आमचा असा सीन झालाय, स्टोरेज फुल होते आमच्या फोनचं.
आणि
हा तो एक प्रॉब्लेम वेगळाच.
असं मग आता कोणती क्लिप डिलीट करू असं होतंय.
तुमच्यासोबत कॅमेरामॅन पॅटर राहतोय.
हा कॅमेरामॅन भाई, हा खंबीर आहे, फुल सॅल्यूट आहे भाई कॅमेरामॅनला.
कॅमेरामॅन लय खंबीर आहे, कॅमेरामॅन लय खंबीर आहे आमचा.
इकडे बहुतेक काय तर कोरीव काम करण्याचा ह्यांनी प्रयत्न केलेला आहे. चला तर पुढे बघूया काय आहे.
पोस्ट होऊन मग सगळं डिलीट मारतो.
हॅलो गाईज, तर मी तर पहिल्यांदा आलो आहे, तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आयुष्यातला माझा पहिला ट्रेक आहे आणि इकडे तुम्हाला मी हिरवं पाणी बोलतोय. तर अविनाश याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल. तर अविनाश, काय आहे हे सगळं?
तर आमच्या गावचे म्हणजे लोक सांगतात, पूर्वीकाळचे लोक, हे पाणी हिरवं का आहे? तर ह्याच ठिकाणी सीता आणि लव अंकुश हे राहत होते आणि त्यावेळेस लव अंकुशची बाळूती असतात लहान मुलांची, ती बाळूती धुतल्यामुळे हे पाणी हिरवं आहे. आणि हे पाणी म्हणजे आता तुम्ही इथं सर्व कुंड पाहिले असतील, इथं खूप कुंड आहे, कोणत्याच कुंडात पाणी नाही.
हा दिसली ना येताना वेगवेगळे.
हे कुंड खोल पण नाही, पण या कुंडातलं पाणी कधीच आटत नाही. आणि या कुंडाचं पाण्याचं वैशिष्ट्य हे की हे पाणी हिरवंच आहे. ज्या प्रकारे लव अंकुश यांची बाळूती धुतली होती सीतामाईने, त्यामुळे हे पाणी हिरवंच असते. आणि हे पाणी लोक बाटल्यावरून खाली घरी प्यायला नाही.
हे पाणी पितात म्हणतात. दिसायला तर खूप हिरवं पाणी आहे, पण आता आपण काढून थोडं पिऊन बघूया. आता सगळे पाणी पिलेले आहेत, मी पण पितो पाणी.
पाणी थोडं पांढरं दिसतंय, त्यामध्ये असलं की हिरवं वाटतंय. हर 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 हर. खतरनाक व्ह्यू दिसतोय. इकडे ही सगळी लोक राहत आहेत. आता आम्ही दोघं मागे राहिलेलो आहे.
डोंगरावरती आम्ही डोंगरावरती आलो. डोंगर बघा वरती डायरेक्ट.
तमा दाखवतो तुम्हाला. ही सगळे डोंगर आहेत.
किती सह्याद्री सारख्या हे भारी.
होय बा, हळू तर गाईज, सगळ्या ह्या पायवाटा आहेत.
<laughs> चला या.
पायाच्या मापाचच आहे.
चला चला चला, जायचा आता रस्ता आहे.
असे काय?
चालू केलं का?
हो.
हे सगळं कोरीवच काम आहे ते, म्हणजे पूर्वी काळी जे पांडवकालीन काम केलेलं ना, ते सर्व गावामध्ये पांडवकालीन काम आहे.
हा. हा.
ते तुम्ही पाहू शकता कसं काम.
पांडवकालीन कोरीव काम. हे काय पाण्याचं नाही ना?
आणि तुला मी म्हणजे हे सांगू इच्छितो की डोंगराच्या एका कोपऱ्यावरती आहे ना, एका ठिकाणी अशी पाच बोटं आहे, त्या जागी पाची बोटं बोलतात.
हा.
जेव्हा पण गावातले लोक जातात तेव्हा तिकडं महिला हळदी कुंकू आणि तांदूळ वाहतात.
हा.
तिथे साईडला बोलतात ते पांडवाला, तिथे पांडवांनी बोटं वाटलं, त्यामुळे त्याची ना पाची बोटं आहे, तर त्या ठिकाणाला पाची बोटं बोलतात.
आपण आलो ते गाव दाखवतो. तिकडे दिसतंय ना ते खाली, ते बघा, ते गडद गाव आहे.
हे येणं सोपं की उतरणं सोपं?
उतरणं सोपं.
कसं काय?
एकच उडी टाकायची.
काय? चल बाबा, चल वर चल. तुम्हाला एक गोष्ट, पायाचं आमच्या तुंतुन झालंय, बिना चप्पलच चाललोय कधीच्या काय, कारण की एवढ्या डोंगरामध्ये आणि एवढी मोठी मोठी दगड आहेत, असं बिना चप्पलच एवढं आम्ही कधी चाललो नाही. खतरनाक मेहनत आहे राव. कसे येत असतील या गावची लोक, खरंच त्यांना सगळ्यांना सलाम आहे. आणि खास करून महिला वर्ग, त्या पण इथपर्यंत येत आहेत, ही लय मोठी गोष्ट आहे. हाय गाईज, इकडे सगळे मित्र आलेले आहेत अविनाश. अरे अरे दगडी येतील खाली. इकडे अजिंक्य पण आलेला आहे. कसं वाटलं, मजा आली ना?
अरे एकदम भारी वाटलं, एकदम हार्ड स्टेप होती, पण आम्ही ती एकदम इझिली क्लिअर केली. गावाले असल्यामुळे आम्हाला इथे काही त्रास झालेला नाहीये.
<laughs> तू एकटा जा, घेऊन जाशील कुणाला तर. गाईज, येणं कसं होतं तसं आलो, पण सगळ्यात उतरणं अवघड आहे असं मला तर वाटतंय. त्यामुळे मी आता निघालेलो आहे. वाटत वाटत नाही, अवघडच आहे. हे जावा तुम्ही, मी येत नाही.
एक खय आलो आलो नाही खरं म्हणजे जरा मला हेच वाटायला लागलं येणं. हे बघा सगळे उतरायला लागलेले आहेत.
ते बघ, ते बघ, रानटी कुत्रे, रानटी त्यांच्या समोर होते ते लोकांचे रानटी नाही खालून आले ते कुत्रे.
ये ते बघ. <laughs> रानटी कुत्री बोलते.
हे सगळे आता उतरण्याच्या मार्गावर आहेत.
उतरे आणि तू
मी आहे,
हा इकडेच राहणार आहे.
मला तर आता जाम वैभव टेन्शन आले.
नाही नाही, चल चल, देवावरती विश्वास ठेव, चल.
देवावर विश्वास आहे म्हणून
हा बा, असं खाली आपला हात ठेव, बसून बसून ये. ओके.
थांब थांब. तर गाईज आम्ही आता उतरतोय. प्रवास थोडा अवघड आहे आणि आम्ही उतरताना आम्ही फक्त उतरणारेच नाहीत, येणारे पण लोक आहेत, त्यामुळे थोडं थांबून थांबून उतरावं लागतंय. हे असा रस्ता इकडून जायला. ब्लॉक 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 शूटिंग चालू आहे.
थ्रिलिंग पायऱ्यावरून आता उतरत आहोत. चढण्यापेक्षा मला उतरणंच अवघड वाटतंय, पण काय भारी नजारे आहेत तुम्ही बघा.
ते कसे उतरतात एवढं रिस्की, आणि ह्या एकाच टायमाला इथून दोन दोन लोक पण जातात, म्हणजे हा टू वे आहे.
टू वे कशाचा टू वे? वन वे पण नाही हा.
नाही नाही, वन वे असा वन वे आहे, पण लोक टू वे सारखा यूज करतात आहे. डायरेक्ट खाली तळ आहे. हो वैभव,
महादेवाच्या मंदिराच्या इथं पोहोचलो.
फायनली पोचलो.
जसं आपण आलेलो तसं आता परतीचा प्रवास चालू आहे आणि इथून पुढे जरा भारी वाटतंय, कारण की रिस्की पायऱ्या वगैरे काहीच नसणार आहेत. आणि आता तिकडे दिसतंय ना तुम्हाला, आता गावचा भंडारा चालू आहे आणि तिकडे जाऊन आता आपण जेवण करणार आहोत.
तिकडं सगळ्या पंक्ती जेवायला बसलेल्या आहेत. फायनली संपूर्ण खाली आलेलो आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो खरी, आत्ता सध्या पाय कापतायत. एवढा चाललो फिरलो हे करून आलो, वाटत नव्हतं पॉसिबल होईल माझ्याकडून, पण ते झालेलं आहे. घामाने पूर्ण भिजलेलो आहे मी आणि आत्ता सध्या पण कसं जरा पाय कापतायत, पण भारी वाटलं, भारी अनुभव होता.
हे गाव माझा मित्र अविनाश शिंदे याचं आहे आणि मला सुट्टी असल्यामुळे मी 2-3 दिवसासाठी गावी आलेलो भंडारा असल्यामुळे. आणि भंडारा वनभोजन इकडे चालू आहे, ह्याच गोष्टीसाठी मी आलेलो होतो. आणि चला तर आता मग जेवण करून घेऊया.
आता थोडे रिलॅक्स होऊन आम्ही सगळे भंडारा म्हणजे जेवण्यासाठी बसलेलो आहे.
लोकांना
कोण आहे?
ओय बाबा हो, तुमच्या मगाशी पायाचा तुंतुना झाला होता, आता इथं माझा तोंडाचा तुंतुना झाला, एवढं तिकाटी.
हा हा, तुझंच काय, आमचं माझं पण झालंय.
पाणीच नाही, पाणी नाही मित्रांनो.
पाणी समाप्त.
हे लोक जे आणत का नाही पण.
अरे लास्टला बसलो ना आपण, त्यामुळं.
जेवण करून झालेलं आहे, तर चला आता आपण गडद गावात चाललोय.
हॅलो गायज, तर आज आपण बघितलेलं आहेत दुर्गेश्वर लेणी आणि हे आहेत ते गडदमध्ये, तालुका राजगुरुनगर खेड आणि जिल्हा पुण्यामधील हे गाव आहे. आणि खूप भारी वाटलं, हे अविनाशचं गाव आहे. आणि आम्ही दिवसभर आता मी पहिल्यांदाच ट्रेकिंग केलेलं. माझा तर अनुभव खूप म्हणजे चांगला पण म्हणेन आणि वाईट पण म्हणेन, कारण की मी दुविधा अवस्थेमध्ये होतो आणि ह्या सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळेच मी आज ह्या गोष्टी करू शकलो, मला असं वाटतंय. आणि खूप मदत केली ह्या लोकांनी आणि वेगळा अनुभव होता आज.
आणि तुम्ही पण नक्की भेट द्या, गावातील कोणत्याही व्यक्तीला भेटा, जर माहिती असेल तरच तुम्ही पुढे जा.
गावातील व्यक्तीला सोबत घ्या आणि खूप चांगला अनुभव आहे. आणि ज्या प्रकारे म्हणजे पांडवकालीन काम आहे, जे कोरीव काम आहे, ते नक्की पाहायला भेट द्या.
हो हो, ते तर आहेच. खूप छान वाटलं ह्या सगळ्या गोष्टी बघून. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.
हर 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 हर.
महादेव महादेव.